हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला त्याच्या श्रमाला मी समर्पित करीत आहे कारण कार्यकर्त्यांच्या बळावरच हा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि जीवात राहण केला आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पाठीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काटेची टक्कर या ठिकाणी झाली नाहीतर मी एवढी प्रचंड कामे केली की अँब्युलन्स पासून संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यांद उठला असता तर बुलढाणा या शहराचा सत्यानाच झाला असतात कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर सगळी प्रोजेक्ट बंद पडली असते आणि त्याच्यामुळे काहीशा वर्काने का होणार शेवटी विजय विजय मह महत्वाचा आहे एका मताने विजय असला काय लाखाने असला काय शेवटी विजय तो जिकला तो सिकंदर असतो त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे राज्यामध्ये राज्यामध्ये संपूर्णपणे महायुतीची सत्ता येताना दिसतय असं चित्र आहे हो आता आपण आम्हाला नेहमी विचारायचं आम्ही तुम्हाला दोनशे प्लस सांगायचो पण तुम्ही विश्वास ठेवत नव्हते कट टू कट सगळे सांगायचे की एवढ्या जागा येतील पण आज एकनाथ शिंदे साहेबांचं देवेंद्रजीच्या कामामुळे आणि अजितदादांच्या प्लॅनिंगमुळे आज आपण दोनशेच्या पुढे राज्यामध्ये सरकारच्या आमदार हे या ठिकाणी येताना दिसून येत आहेत आणि भक्कम सरकार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्या लोकांना बघायला मिळेल मतदारांना काय सांगणार मतदारांचे मनापासून खूप खूप धन्यवाद काही अंशी आपण चुकला भविष्यात ही चूक होऊ देऊ नका आपल्याला आपल्या विभागाचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे आज थोडी जरी चूक तुमच्याकडे झाली असती तर आपल्या बुलण्याचं जा वाटलं झाला असतं महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसत आहे मुख्यमंत्री कोणाचा असेल काय दावा आहे मुख्यमंत्री पदावर आमची आमची अपेक्षा मागणी हीच आहे की हे जर काही विजय मिळाला हे एकनाथ शिंदे साहेबांचंच विजन आहे त्यांच्या या सगळ्या कामामुळेच हा महाराष्ट्रामध्ये झालेला इफेक्ट आहे आणि आम आजही आमची हीच अपेक्षा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे भलाई देवेंद्रजींनी पण चांगलं संपादन केलं त्याबद्दल दुमत नाही परंतु शेवटी माणसाच्या काळजामध्ये एकनाथ शिंदेचं नाव कोरलेलं आहे सरकार तारलं असं वाटतंय प्रचंड प्रमाणात लाडक्या बहिणींचे धन्यवाद की त्यांनी लाडक्या भावांचं सरकार तारलं त्यांना मनापासून त्यांना पण अभिनंदन महाविकास आघाडीकडून आमदारांची पडवा होऊ नये म्हणून स्पेशल विमानांची व्यवस्था करण्यात आली होती काही काय गरजे पडवा कशा करता पळवणार आहे पन्नास आमदार विरोधी पक्ष निवडून आणले पन्नास वर काय करणार आहेत अर ते अरे त्यांना उलट त्यांनी आता त्यांचे सांभाळले पाहिजे ते किती शिल्लक राहतात सत्तेत सहभागी होती की आमदार काय विकास ज्याला विकास करायचा असतो त्याला सत्यशिवाय पर्याय नसतो त्याच्यामुळे इन आता इनमिल उभा कर कर जे इतर दिसतात ते आहे आणि सन्मानिनी पवार साहेबांचे आता ते काय दादा काय चमत्कार करताना आमच्या साहेब पुढे काय चमत्कार डिपेंड आहे बघा तुमचे जे मित्र आहेत मेहकर डॉक्टर संजय रायमुलकर पराभवाचे आहेत तो दुर्दैवी निर्णय येईल असं मला वाटते आणि तिथेही काम नाही तर पैसा जिंकतो पैसा जिंकताना दिसून आलेला आहे